नमस्कार, Veena`s Kitchenमध्ये स्वागत आहे आपलं. चला आज आपण दोडक्याचं मस्तपैकी सांबार म्हणू शकतो, रस्सा म्हणू शकतो किंवा आमटी, काही म्हणजे तुमच्याकडे जे काय म्हणतात ते, पण आमच्याकडे दोडक्याचा रस्सा पण म्हणतात, दोडक्याचं सांबारसुद्धा म्हणतात. तर आज आपण दोडक्याचं सांबार करतोय. त्यासाठी आपण डाळ थोडी भिजत टाकली आहे. चण्याची डाळीतच दोडक्याचा सांबारा किंवा तूर डाळीत टाकलं तरीसुद्धा अप्रतिम बनतं. तर इथे पहिले आपण दोडक्याची सालं काढून घेतोय. मी परवा तुम्हाला दाखवली आहे, टेरेसवरून मी सगळी भाजी आणली आणि एकदम ताजी ताजी आहे. आणि आत्ता सध्या कोकणात दोडकी आणि दोडक्यातलाच दुसरा एक प्रकार येतो, छोटे असतात, त्यांना आम्ही गोवली म्हणतो, छोटं दोडकं येतं त्याला. तर इथे बघा आपण सगळं साल नाही काढले, कारण आपल्याच बागेतली आहेत, कडू अजिबात नाही आहेत आणि कोवळी पटकन शिजणार आहेत. आणि तसंही दोडकं एका वाफेबरोबर शिजतं, म्हणून ही बघा इथे मी डाळ उकडून घेतली. ही चण्याची डाळ आहे, ही उकडून घेतली आहे आपण. आता ह्या गरम गरम डाळीमध्ये दोडका आपण टाकलाय आणि एका उकळीबरोबर आता तो दोडका शिजणार आहे. तर आपण आता फोडणीची तयारी करूया. तर इथे बघा आपण मस्तपैकी दोडक्याचा रस्सा तयार करतोय, त्याची फोडणी तयार करतोय. तेलात बघा कांदा आणि लसूण टाकली आहे मी, छान अशी परतून घेते. त्यानंतर मी एकच मालवणी मसाला, थोडीशी हळद टाकणार आहे. तर इथे बघा मी थोडासा मालवणी मसाला आणि हळद टाकली. माझा कॅमेरा चुकून साईडला लागलाय, लक्षात नाही आलं माझ्या. तर इथे बघा तरी येण्यासाठी थोडंसं आपण गरम पाणी वापरलंय त्याच्यामध्ये. ज्यांना कोलेस्ट्रॉल वगैरे असेल, ज्यांना तेल जास्त वापरायचं नसेल त्यांनी असं गरम पाणी टाकायचं तरी छान येते. आणि हे आहे आमचं कोकणातलं भाजकं वाटप. ह्याचे बरेचसे व्हिडिओ माझ्या चॅनेलवर आहेत, बऱ्याच रेसिपीमध्ये आहेत. तरी मी तुम्हाला सांगते की ह्याच्यात काय आहे ते. कांदा आहे, खोबरं आहे, आलं, लसूण, कोथिंबिरीचे देठ, हे सगळं खमंग भाजून घेतलेलं आहे. त्याच्यामुळे तेल सुटेपर्यंत वगैरे असं वाटण तेलात परतायला नकोय मला. तर इथे मी वाटण टाकलंय बघा ह्याच्यामध्ये आणि ह्याला चांगली दणकावून उकळी काढायची. त्यापूर्वी आपण ह्याच्यात चवीपुरतं मीठ टाकायचं. आणि चण्याची डाळ जर आम्ही वापरत असू किंवा तूर डाळ वापरत असू तर ह्याच्यात दोन कोकम टाकणार, टोमॅटो नाही टाकणार, पण मी कोकम टाकणार कारण आमच्या घरी कोकमच वापरलं जातं. तर इथे मीठ टाकून झालंय. आता दोन का कोकम टाकायची, चांगलं दणकावून हे दोडकं एका वाफेबरोबर शिजणार आहे. शिजेपर्यंत उकळी काढायची आपण. आणि छान असं इथे आपलं दोडकं शिजलंय बघा. वरून थोडीशी कोथिंबीर टाकायची. तुम्ही माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर माझ्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपण कोकमसुद्धा टाकलेलं आहे बघा इथे. तर आता अजून एक कोकम टाकल्यानंतर मीठ लागू देत त्याला, वरून कोथिंबीर टाकूया. एक उकळी काढून घेतली आहे बघा मी इथे. आणि इथे असा दोडक्याचा रस्सा, दोडक्याचा सांबार तयार झालेला आहे. तर हे गरम गरम वाफाळत्या भातावर घ्यायचं, काय लागतं जबरदस्त. आणि ह्याच्यावर सुका बांगडा. धन्यवाद.